उन्हाळा म्हटलं का सगळ्यांना सुट्ट्या लागतात आणि सुट्ट्या म्हटल्या की मधल्या वेळेमध्ये काहीतरी सगळ्यांना चटपटीत खायला आवडतंच. तर आज आपण मस्त अशी सांगलीची फेमस भडंग भेळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण त्यासाठी लागणारी चटपटीत अशी आंबट गोड तिखट चवीची भडंग कशी बनवायची ते पाहून घेऊया आणि त्यापासून भेळ कशी बनवायची ते सुद्धा पाहून घेऊया. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकन क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला भडंग मुरमुरा घ्यायचा आहे. तर इथे मी भडंगचे मुरमुरे जे असतात ते घेतलेले आहेत. हे मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही सहज मिळून जातात. भडंगचे जे मुरमुरे असतात ते असे जाड आणि छोट्या साईजमध्ये असतात आणि आपले नॉर्मल मुरमुरे जे असतात ते बारीक असतात आणि लांबट असतात. तर हे इथे लक्षात घ्या. तर ह्याची चव वेगळी असते आणि त्याची चव वेगळी असते. भडंगची भेळ बनवण्यासाठी इथे आपल्याला भडंग मुरमुराच वापरायचा आहे. तर हे मुरमुरे मी स्वच्छ चाळून घेतलेत. त्यानंतर इथे मी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आहेत ते सालीसकट इथे मी मोठे मोठे ठेचून घेतलाय. याला आपल्याला खूप बारीक करायचं नाही आणि सालीसकटच ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी गॅसवरती एक मोठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये जे तेलाची पळी असते त्याने एक दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला तेल घालायचे. तेल इथे आपल्याला खूप जास्त लागणार आहे, तीन चमचे हे खूप जास्त होते. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचे. जिरं छान असं फुललं का त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर कढीपत्त्याची पाने छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आणि कढीपत्ता तळून झाल्यानंतर यातला अर्धा कढीपत्ता आपण बाजूला काढून घेऊया, म्हणजे नंतर सजवण्यासाठी कामाला येईल. यामध्येच ठेवला ना तर कढीपत्ता हा सगळा चुरगळून जातो, त्यासाठी अर्धा हा बाजूला काढून ठेवायचा. त्यानंतर जे आपण लसूण पाकळ्या ठेचून ठेवल्या होत्या त्या वीस ते पंचवीस संपूर्ण लसूण पाकळ्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत आणि या लसूण पाकळ्या आपल्याला छान अशा खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्या जर ओल्या राहिल्या तर तुमच्या भडंगसुद्धा ओला पडतो, त्यासाठी लसूण पाकळ्या इथे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घातलेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण चिवडा म्हटलं का त्यामध्ये शेंगदाणे खायला खूप छान लागतात, त्यासाठी मी यामध्ये थोडेसे जास्तच घातलेले आहेत. शेंगदाणे पण छान असे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि तुम्ही पाहू शकता लसूण आणि शेंगदाणे मस्त असे खमंग सोनेरी रंगावरती परतून झालेत. तर आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली, दोन चमचे इथे मी लाल तिखट घातलेला आहे. हे चवीला सुद्धा लाल आहे आणि रंगाला सुद्धा लालच आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण सांगलीची जी फेमस भेळ असते ती मस्त अशी झणझणीतच असते, त्यासाठी इथे मी झणझणीतच ठेवले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे आपले संपूर्ण कोरडे मसाले परतून झालेले आहेत. कोरडे मसाले परतत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, नाहीतर काय होतं ना लाल तिखट हे करपल्या जातं आणि भडंग जी आहे ती चवीला कडवट लागते. तर ही एक काळजी ते आपल्याला नक्कीच घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. अर्ध्या लिंबाचा रस तुम्ही यामध्ये नक्की पिळा, यानेच ही भडंग अगदी मस्त अशी चटपटीत बनवून तयार होते. त्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर इथे मी चार ते पाच चमचे पिठी साखर घातली.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गॅसची फ्लेम बंद केली आणि त्यानंतरच यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे. गॅसची फ्लेम चालू ठेवून जर पिठी साखर घातली तर त्यामध्ये गाठी तयार होतात, त्यासाठी ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची आहे. गॅस बंद करून यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायचे. तुम्ही हवं तर वरतून सुद्धा घालू शकता. मी नेहमी ह्याच पद्धतीने बनवते, फोडणीमध्येच मी पिठी साखर घालते, मला सवय आहे. तुम्हाला जर सवय नसेल तर तुम्ही वरतून पिठी साखर घाला, नाहीतर त्याच्या गाठी तयार होतील. तर आता यामध्ये आपण जे भडंग आहे ते मिक्स करून घेऊया आणि छान असं आपल्याला हे संपूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचे. तर एकजीव केल्यानंतर तुम्ही पाहू शकता काय मस्त असा सुरेख रंग आलेला आहे. अगदी मस्त लाल भडक अशी आपली चटपटीत सांगलीची फेमस भडंग बनून तयार झालेली आहे. तर आता ही भडंग तुम्ही ह-, थंड करा आणि हवाबंद डब्यामध्ये महिनाभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, अशीच मस्त कुरकुरीत राहते. तर आता यापासून आपण भडंगची भेळ कशी बनवायची ते सुद्धा पाहून घेऊया. तर ही भडंग तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, अशी सुद्धा खूप छान लागते. तर इथे मी भडंग जी आहे एका ताटेत काढून घेतली आणि जो तळून ठेवलेला शिल्लक कढीपत्ता होता तो यावरती असा हा सजवून घेतलेला आहे. तर ही भडंग सर्व करण्याची एक खास पद्धत असते, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. म्हणजे याची भेळ कशी तयार करायची ते सुद्धा पाहून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये भडंग काढून घेतली, त्यावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळ्यात शेवटी यावरती आपल्याला भरपूर असा बारीक शेव घालायचा आहे. आणि यासोबतच आपल्याला एक लिंबाची फोड नक्कीच द्यायची. तुम्ही हवं तर यासोबत तळलेली हिरवी मिरची सुद्धा देऊ शकता, ती सुद्धा यासोबत दिली जाते. तर आता मी सगळ्या शेवटी यावरती परत एकदा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर इथे आपली मस्त अशी चटपटीत सांगलीची भडंग भेळ सुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर आता ही खायची कशी, तर यावरती लिंबाचा रस पिळायचा आणि मस्त अशी ही चटपटीत भडंग भेळ खायला घ्यायची. खूप मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.